व्हावास तुम्ही शतायुषी, व्हावास तुम्ही दीर्घायुषी, ही एकच इच्छा तुमच्या भावी जीवनासाठी. माननीय श्री दयाराम मोतीरामजी लंजे, सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय परसोडी रयत, पंचायत समिती अर्जुनी मोरगाव, जिल्हा परिषद गोंदिया यांना 78व्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौभाग्यवती मीराबाई दयारामजी लंजे, धर्मराज दयारामजी लंजे, लाखेश्वर दयारामजी लंजे, हिरेश्वर दयारामजी लंजे तसेच समस्त लंजे परिवार. मुक्काम पांढरवाणी, माल पोस्ट परसोडी रयत, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. माननीय श्री दयाराम मोतीरामजी लंजे यांना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.